आनंदाचे डोही आनंद तरंग या ओळी फक्त शब्द नाहीत, त्या आहेत अनुभव, त्या आहेत एक प्रवास शरीराचा, मनाचा आणि आत्म्याचा सुद्धा. आषाढ महिना आला की महाराष्ट्रात मनामनात एकच भावना दाटून येते, वारीची. पंढरीची वाट धरताना वारकऱ्यांच्या पावलामध्ये धूळ नसते, तिथे असतो विठोबाच्या भेटीचा उत्कट भाव. भेटी लागे जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, या एका ओळीमध्ये अनेक वारकऱ्यांचं आयुष्य सामावलेलं आहे. वारी म्हणजे केवळ चालणं नाही, वारी म्हणजे चालता चालता मनाचा शुद्धीचा प्रवास. वारीत शरीर थकू शकतं, पण मन मात्र परमानंदानं भरतं. वारी म्हणजे पायात दम, पण मनात विश्वास. वारी म्हणजे पावलं विठोबासाठी आणि काळीज सुद्धा विठोबाचं. वारी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, संघर्षातून उगम पावलेली भक्ती आहे आणि समतेचा महामार्ग आहे. वारीमध्ये कोणाचं जात पात, वर्ण, श्रीमंती, शिक्षण विचारात घेतलं जात नाही. येथे जातीकुळ अप्रमाण असे संत ज्ञानेश्वर सांगून गेले. वारीमध्ये अगदी सामान्य माणसालाही स्वरूपाची या प्रसरा लागी प्राणेंद्रिय शरीरा या थेट अनुभूतीची प्राप्ती होते. संत तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणिक न करी तीर्थव्रत. वारकरी संप्रदायाने जगाला प्रेम दिलं, समता दिली, साधेपणा आणि भक्तीचा एक नवा मार्ग दिला. वारीमधून विवेक, वैराग्य, आत्मशुद्धी, संयम, साधुसंग सगळं काही आपोआप साधलं जातं. वारी हे साधन आहे, पण त्यातून साध्याची अनुभूतीही आपल्याला मिळते. वारीमध्ये चालताना वाटतं, हेची माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. वारी ही केवळ एक वार्षिक घटना नाही आहे, तर ती आहे माणुसकीची खरी ओळख. ती आहे संपूर्ण आयुष्याची शाळा. प्रेम चालीला प्रवाहो, नाम ओघो लवलाहो, ही आहे वारीची चाल. आणि त्यानंतर आनंदाचे डोही आनंद तरंग हे आहे वारीचे फळ. नमस्कार मंडळी, वारी कुठून करावी हा प्रश्न आज अनेक नवख्या वारकऱ्यांच्या मनात असतो. कोण म्हणतं की वारी फक्त आळंदीपासून करावी किंवा कोण म्हणतं देहूपासून करावी लागते. वारीचा मूळ भाव आहे तो चालणं, मूळ गाभा आहे ते भक्तीचं अनुसंधान. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देह चालतो वाटा, चित्त स्थिर पांडुरंग, आळंदी पंढरी एक हरिपंथ सोहळा. देह चालतो परंतु चित्त विठोबाशी एकरूप होते. आळंदी आणि पंढरपूर एकमेकांशी जोडलेली भक्तीची वाट आहे. हरिपंथा चालावे संगती साधू संग, ओवाळावे चरण घेता नाम अभंग. पंढरीच्या वाटेवर चालणं म्हणजे साधू संतांचा संग आणि नामाच्या अभंगामध्ये ओतप्रेत होणं. संत ज्ञानेश्वर महाराजांनी अभंगात म्हटलंय, पंढरीसी जा वाट पाहे विठोबा, एक पाऊल टाकावे तेविडी त्याची इच्छा.
याचा अर्थ असा, एक पाऊल पंढरीकडे टाकावं एवढंच हरिपाठ पुरेसं आहे. एक दिवसाचं चालणं, एक मुक्कामाचं राहणं किंवा एक टाळ किंवा एक अभंग हे सर्व म्हणजे वारीच आहे. आता एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आजच्या धावपळीच्या काळामध्ये अनेकांना संपूर्ण वारी शक्य नाही आहे. कोणाला सुट्टी नाही आहे, तर कोणाला तब्येतीचा त्रास किंवा काहींना घरचा प्रपंचसुद्धा सांभाळावा लागतो. तर अशा वेळी स्वतःला दोष न देता वारीचा एक दिवस जरी चालला तरी तेही विठ्ठलाच्या वाटचालीतलं पवित्र पाऊल ठरतं. याबद्दल तुकाराम महाराजांचा एक दृष्टिकोन किंवा एक अभंगाचा दाखलाच, माझं देहभान गेला हरिनामात रमला, वाट चालतो पंढरीची तिथे विठ्ठल भेटला. तुकाराम महाराज सांगतात की वारी ही बाहेरची वाट नसून आपल्यातल्याच विठोबाकडे जाणारी एक अंतःप्रवृत्ती आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, चालत चालत जातो पंढरीसी, वाट पाहे मज विठोबा रुक्माईसी. चालण्यामध्ये भक्तीचं सार आहे आणि पंढरपूर ही केवळ एक जागा नसून विठ्ठलाच्या भेटीचं माध्यम आहे. पंढरीची वाट हरिभक्तांची जात, तोंडात हरिपाठ डोळ्यात भक्ती. पंढरपूरची वाट ही केवळ पायांनी चालण्याची नसून ती हृदयाने अनुभवण्याची वाट आहे. पंढरीची वाट तेथे नाही एकांत, ठाई ठाई देव नामस्मरणाचे जीवन. वारीत एकटेपणा नाही, प्रत्येक पाऊल विठोबाच्या नावानं पूजलेलं असतं. संत एकनाथ महाराज म्हणतात, पायी पंढरीस चालतो, हरिकथेचा भाव लळतो. त्यामुळे चालणं ही केवळ एक क्रिया नसून त्यात कथा, भक्ती आणि हरिस्मरणाचा लळाच लागतो. संग चाले संत विठ्ठलाचे नाम गात, येतो स्वर्गाच्या वाटेवरती जीव. वारीत चालताना सोबतीला संत असतात आणि विठ्ठलाचे नाम ही ऊर्जा बनते. संत नामदेव महाराज म्हणतात, पंढरीची वाट चालावी, विठोबाचा नाम घ्यावा. नामदेवांनी पंढरपूरच्या वाटेवर चालणं ही मुक्तीची वाट म्हणून सांगितलेलं आहे. चालता चालता भेटो विठोबा, वाट पंढरीची स्वर्गापर्यंत नेई. चालतानाच विठोबा भेटतो, कारण वाटेतच परमात्मा सुद्धा भेटतो. संत बहिणाबाई फार सुंदर सांगतात, चालता चालता पाय थकती, पण मन विठोबामध्ये रंगती. वारीमध्ये पाय थकतात पण मन अधिकच प्रसन्न होतं. विठोबाच्या चिंतनात शरीर मर्यादित होतं पण आत्मा मात्र बहरतो. संत सावतामाळी म्हणतात, पंढरीच्या वाटेवरती नाम घेता चाल चालते. म्हणजे नामस्मरण आणि चालणं हे साधना आणि भक्तीचं नातं बांधतात. मी एवढंच सांगेल, तुम्ही संपूर्ण वारी करू शकत नसाल तर किमान एका मुक्कामाला तरी जा. जसं की आळंदीपासून पुण्यापर्यंत किंवा पुण्यातल्या मुक्कामाच्या ठिकाणी फर्ग्युसन रोडवरती किंवा लोणंदच्या रिंगण सोहळा किंवा माळशिरस, वाकरी, पंढरपूर जवळचं कोणतंही ठिकाण. तेही नाही शक्य तर तुम्ही फक्त एका दिवसासाठी चालत सहभागी व्हा. तुमच्या गावाच्या आसपास पालखी जात असेल तर फक्त काही किलोमीटर चालणं हे सुद्धा फार मोठं पुण्यकर्म आहे.
वारी ही एकच दिशा, एकच ठिकाण किंवा एकच नियम याचं बंधन नाही आहे. वारी ही आहे प्रत्येकाचं स्वअनुभव, प्रत्येकाचं स्वतःकडून विठोबाकडे जाणं. आपल्या वेळेनुसार, आपल्या क्षमतेनुसार, आपल्या हृदयानुसार चाललेली वाट म्हणजेच खरी वारी. यावर्षी तुम्ही कुठून वारी सुरू करता हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे तुम्ही चालायला सुरुवात करता का? विठ्ठल तुमची वाट पाहतोय. फक्त एक पाऊल टाका, बाकी सगळं माऊलींकडून आपोआपच घडतं. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
टाळ चिपळ्यांची अभंगाला जोड, टाळ चिपळ्यांची.